जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अरे बापरे, एवढा मोठा अजगर खांडगावमध्ये धरला. संगमनेर तालुक्यातील खांडगावमध्ये मुरघासाच्या बॅगेतून तब्बल दहा फूट लांबीचा अजगर पकडण्यात आला आहे. सर्पमित्रांनी मोठ्या शिताफीने या अजगराला पकडले असून त्याला वन विभागाच्या ताब्यात देण्यात येणार आहे. खांडगाव येथील सोमनाथ किसन गुंजाळ हे जनावरांसाठी मुरघास काढत असताना मुरघासाच्या बॅगेत अजगर असल्याचे त्यांना दिसून आले. साप असल्याची माहिती त्यांनी सर्पमित्र दगू रुपवते, सचिन आरगडे यांना दिली. त्यानंतर सर्पमित्रांनी मोठ्या शिताफीने अजगराला पकडले. पकडलेला अजगर अंदाजे दहा फूट लांबीचा आहे. खांडगावमध्ये पहिल्यांदाच अजगर सापडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या स्थळाजवळच जंगल क्षेत्र आणि नाला असून भक्ष्य शोधण्यासाठी हा अजगर वस्तीत शिरला असावा असा अंदाज सर्पमित्रांनी व्यक्त केला आहे. एवढा मोठा अजगर पकडल्यानंतर ग्रामस्थांनी देखील सर्पमित्रांचे आभार मानले आहेत. पकडलेला अजगर वन विभागाच्या स्वाधीन करणार असल्याचे सर्पमित्र दगू रुपवते यांनी सांगितले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
नमस्कार मित्रांनो, अं, मी वन्यजीव रक्षक दगुभाऊ रुपवते, खांडगाव, जाणता राजा प्रतिष्ठान प्राणीमित्र व सर्पमित्र सेवा संघटना. आज स- आमचे भाऊ सोमनाथ किसन गुंजाळ यांच्या इथे यांनी काल अं, रात्री त्यांना हास त्यांच्या क- मोरघासाची बॅग आहे, ती मोरघासाची बॅग ते काढाय अं, मोरघास काढण्यासाठी गेले असतात त्यांना एक एक साप आढळून आला. पण त्यांनी आम्हाला तो त्यांनी तो तसाच झाकून ठेवला आणि सकाळी आम्हाला त्यांनी कॉल केला. आमचे मित्र सचिन भाऊ आरगडे हे पण सर्पमित्र आहे, त्यांनी मला कॉल केला आणि आम्ही त्या दोघं या ठिकाणी हजर झालो आणि त्या सापाला, हा अजगर साप आहे, याला पायथन या म्हण, खांडगावमध्ये पहिल्यांदाच अशी एवढ्या वर्षातून अं, पहिल्यांदाच का हा साप, आणि हा साप बिनविषारी आहे, हा पहिल्यांदाच इथे आढळला. तर आम्ही त्याला आता एकदम सुरक्षित पकडून आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अ, स्वाधीन करण्यात हा- करणार आहोत आणि त्याला पर्यावरणात सोडणार आहोत. तरी पण अ, पावसाळ्याचे दिवस आहे, सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. असे कुठे मुकप्राणी साप आढळल्यास कोणत्याही प्रकारचं भीती न बाळगता त्यांनी सर्पमित्रांना कॉल करा का- करावी ही विनंती.
आज खांडगाव परिसरामध्ये अजगर जातीचा साप प्रथमच आढळून आढळून आलेला आहे. खांडगाव आणि परिसरामध्ये नेहमीच सेवा देणारे आमचे अ, प्रसिद्ध सर्पमित्र दगुरू पवते आणि आज त्यांच्या सोबतीला अ, सचिन आरगडे यांनी अतिशय अ, च- चतुरपणे हा साप पकडलेला आहे. या ठिकाणी मानवी वस्तीमध्ये हा वास्तव्य करीत होता. रात्री अचानक आढळून आल्यामुळे त्याला पकडण्यात आले. परिसरातील सर्व नागरिकांनी सु- सुटकेचा श्वास सोडलेला आहे. आमच्या सर्व खांडगाव ग्रामस्थांच्या वतीने या दोन्ही सर्पमित्रांचे खूप खूप आभार की वेळेला त्यांनी हा हा साप पकडण्यास मदत केली. तर अशीच सेवा त्यांनी यापुढे खांडगाव परिसरामध्ये देत राहो अशी त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.